आताची मोठी बातमी आपल्या हाती येते. आजीचा खून करणाऱ्या बापाला मुलाने धाडले यमसदनी. पारनेर तालुक्यातील चोंभूत येथील चोरमले वस्तीवर जावयाने सासूच्या डोक्यात दगड घालून तिचा खून केल्याची घटना समजताच राग अनावर झाल्याने हा खून करणाऱ्या जावयाचा त्याच्याच पोटच्या मुलाने खून करत त्यालाही यमसदनी पाठवलंय. या प्रकरणी पारनेर पोलिसांनी आरोपी सुभाष शेंडगे राहणार शिरसुले तालुका पारनेर यांस अटक केली आहे. पती संतोष शेंडगे व पत्नी बानुबाई दोघेही राहणार शिरसुले यांच्यात दररोज वादावादी होत होती. त्यातूनच जावई संतोष दौलत शेंडगे याने त्याची सासू राधाबाई महादू चोरमले हिचा खून केला होता. त्यानंतर आपल्या आजीचा खून झाल्याचे समजताच मेंढ्या सांभाळत असलेला सुभाष शेंडगे घटनास्थळी आला व त्याने रागाच्या भरात बाप संतोषच्या डोक्यात दंडुक्याने आघात केला असता संतोष खाली पडला. घटना समजताच पारनेर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक हनुमान उगले टीमसह घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी मयत सासू राधाबाई व जखमी जावई संतोष शेंडगे यांना रुग्णालयात नेले. तेथे राधाबाई हिला मयत घोषित करण्यात व संतोष याला पुढील उपचारासाठी अहमदनगरला हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान सोमवारी आरोपी संतोषचाही मृत्यू झाला. पुढील तपास पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हनुमान उगले हे करत आहेत.
दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी पारनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर बारा एकोणीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्ह्यामध्ये राधाबाई महादू चोरमले वय पंच्याऐंशी वर्षे या महिलेचा तिचा जावई संतोष दौलत शेंडगे वय पंचावन्न वर्ष या व्यक्तीनं डोक्यात दगड घालून तिचा खून केला. याची पार्श्वभूमी अशी आहे की राधाबाई महादू चोरमले यांची मुलगी बानुबाई हिच्याबरोबर संतोष दौलत शेंडगे यांचा विवाह होत झालेला होता आणि हा मूळचा राहणारा शिरसोलेचा. मात्र मागच्या पंधरा दिवसापासून हे दोघंजण आपल्या आईकडे म्हणजे मयत राधाबाई महादू चोरमले हिच्याकडे राहत होते आणि हा जो आरोपी आहे यानं पत्नीला बानुबाईला धमकी दिली होती दोन दिवसापूर्वी की तुला मी झोपेतच मारून टाकेन. हा नेहमी तिला त्रास द्यायचा, मारहाण करायचा आणि त्यामुळे घाबरून जाऊन राधाबाईनं बानुबाईला सांगितलं की तू त्याच्याकडे न झोपता तू माझ्याजवळ झोपत जा, कारण हा तुला कधी मारून टाकेल सांगता येत नाही. आणि त्यामुळं सतरा तारखेला बानुबाई घरी नसताना या संतोष शेंडगेनं आपल्या सासूबाईशी भांडण सुरू केलं. त्यावेळेस काळूराम महादू चोरमले हा राधाबाईचा मुलगा त्या ठिकाणी आला. मात्र त्याच्या समोरच या संतोष दौलत शेंडगे यानं तिचा घात करून तिच्या डोक्यात दगड मारून तो बाहेर आलेला त्याला दिसला. त्याच्यावरून त्यानं विचारणा केला असता तो त्याच्याशी भांड भांडणं करू लागला. त्यानं जाऊन पाहिला असता आई आपली निश्चित पडलेली होती. त्यानंतर त्या ठिकाणी बानुबाईचा म्हणजे आरोपी संतोष दौलत शेंडगेचा मुलगा त्या ठिकाणी आला. त्यानंही पाहिलं की वडिलानं आपल्या आजीची हत्या केलेली आहे आणि वरून तो पुन्हा शिवीगाळ करत आहे. रागाच्या भरामध्ये मुलगा सुभाष संतोष शेंडगे यानं तिथं पडलेली काठी वडील संतोष दौलत शेंडगे याच्या डोक्यात मारली होती. त्या दिवशी हा बारा एकोणीस ऑब्लिक दोन हजार तेवीस हा गुन्हा काळूराम महादू चोरमले यांच्या फिर्यादीवरून दाखल करून गुन्ह्याचा तपास चालू होता. दरम्यान आरोपी संतोष दौलत शेंडगे हा जखमी झालेला असल्यामुळं त्याच्या नातेवाईकांनी परस्पर त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं आणि उपचार चालू असताना तो दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी म्हणजे दुसऱ्या दिवशी तो मयत झालेला आहे. त्यामुळं पुन्हा बानुबाई शेंडगे हिच्या फिर्यादीवरून मुलगा सुभाष संतोष शेंडगे याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्यामध्ये सुभाषला अटक करून गुन्ह्याचा तपास पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक हनुमान उगले हे करत आहेत.
Rashtra Sahyadri News प्रतिनिधी शर्मिला जाधव, चोंभूत.